नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि आपण आता लोणावळा रेल्वे स्टेशनजवळ तिथे जे तिकीट घर आहे तिथे आता आपण आहोत. आणि आता आपल्याला एक बाबा सापडलेले आहेत. तर हे बाबा जे आहेत हे अकोल्याचे आहेत आणि त्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे.
आलो फिरत.
फिरत आले?
हो.
कुठलं गाव?
अकोला.
इथं का आले मग?
मग आता काय करायचं, कोणी नसलं मग काय करणार?
कोणी नाही का तुम्हाला?
हं?
मुलं वगैरे?
कोण नाही.
घर?
घर नाही, काय नाही, एकटाच.
एकटेच आहे का?
हो.
उठता का एक मिनिट? बहीण भाऊ कोणी नाही का? इथंच राहणार आहे?
मग काय करायचं आता?
बाबा, आम्ही सांभाळू का तुम्हाला? हा,
मग आता काय?
आम्ही सांभाळतो की.
आता थोडे दिवस राहिले, काय सांभाळायचे आता?
तेवढे तर तेवढे. हा बाबा, आमचा आश्रम आहे. तुमच्यासारखी 100 लोक आहेत आमच्याकडे.
असतील.
100 आहेत, सगळी छान आहेत. अशी ज्यांना चालता येत नाही, दिसत नाही, ज्यांना घर नाही, तशी लोक नेतो आम्ही. त्यांनी हो म्हटलं तर नेतो, ठेवतो आमच्याकडे. किती खराब कपडे झालेत बाबा.
मग आता काय करायचं?
थांबा, आधी कपडे घाला चांगले.
हे काढा अंगावर, दुसरे हे कपडे घाला.
आता काढा, सकाळी तुम्हाला दुसरे कपडे भेटन तिथं. हे काढून घालून गाडीमध्ये बसा तुम्ही.
इकडे बघा, मी तुम्हाला काय सांगते, आम्ही जबरदस्ती नाही करत. आम्ही सगळेजण रोज असं इथं येत असतो, रेल्वे स्टेशनला जातो, तिथे ST स्टँडला जातो. आम्ही लोक शोधतो की कोणाला गरज आहे ते बघतो. आता परवा आम्ही एक आजी इथं रेल्वे स्टेशनवरती बसल्या होत्या बिचाऱ्या, त्या ह्याला ST स्टँडवरती. पैसे नव्हते जवळ, चालता येत नव्हतं, त्यांच्या घरी नेऊन सोडलं आम्ही त्यांना गाडीतून. आम्ही अशी मदत केली त्यांना. जसा जन्म महत्त्वाचा आहे का नाही, तसा मृत्यू पण महत्त्वाचा असतो का नाही? असं काही नाही तो चुकलाय का कुणाला, पण तो चांगल्या ठिकाणी यावा, शांततेत यावा, बरोबर आहे का नाही? का आपल्याला कसंही जनावरासारखं मरायचंय रस्त्यावरती? तसं नको ना व्हायला तुमच्याबरोबर. हा, तिथं चार घास खाऊन पिऊन छान राहाल तुम्ही.
आम्ही काय तुम्हाला म्हटलं नाही तुम्ही हमाली काम करा, आम्ही म्हणत पण नाही तुम्हाला. आता तुमच्याकडनं आम्ही काय अपेक्षा करायची कामाची सांगा तुम्ही? करणार आहे का आम्ही अपेक्षा? हां,
नुसता आधार राहतो.
साधेच राहा. तुम्हाला कोण म्हटलं की अगदी भारी राहा म्हणून? साधीच माणसं चांगली असतात आणि मनाने सुद्धा.
पायाला काही जखम वगैरे आहे का?
नाही नाही.
नाही ना, चांगले आहे ना. घरदार आहे का तिथं काही बांधून ठेवलेलं? मग यांच्या आश्रममध्ये जाता का? खायला प्यायला भेटन. इकडे इकडे भटकावण्यापेक्षा त्यांच्या आश्रममध्ये जा.
इकडं बघा, इकडं बघा बाबा, तुम्ही तिथं चला. तुम्हाला जर वाटलं इथं राहायचंय तर राहा, नाही वाटलं तर परत आणून सोडतो तुम्हाला इथं आम्ही, नाहीतर तुम्हाला अकोल्याला नेऊन सोडतो.
हा,
दाढी कटिंग.
साबण लावून दाढी कटिंग सगळं होईन बाबा.
काय नाही आता, काय वर जात आता काय नाही.
वर जायचं पण मग इथं जा, इथं मारण्यापेक्षा तिथं कमीत कमी चांगल्या ठिकाणी. हा, हा, हा. मरायचं तर कुठेही पण आहे.
अहो बाबा, इतक्यात नसतं मरण येणार. अजून तुम्ही धडधाकट आहे, काही झालेलं नाही तुम्हाला.
हा,
तुम्ही आतापासून वरची वाट नका शोधू, चांगले आहात तुम्ही.
अजून जगतान, चांगले जगतान.
उलट ऐका, तुमच्या जन्माचा उपयोग होईल सगळ्यांना. इथं आले ना तर तुमच्या हातनं पुण्यकर्म घडेल. जी आमच्याकडे अशी वयस्कर माणसं आहेत, जी अंथरुणाला खिळलेली बिचारी, त्यांना पाणी तर पाजू शकता तुम्ही, तेवढं तर होईल तुमच्या हातून. ज्यांना स्वतःच्या हातासाठी दोन घास खाता पण येत नाही ते त्यांना तर भरवाल ना तुम्ही.
व्हिडिओ बना.
बाबा विचार करा. हे पा, इथंच आहे सगळं जे काय आहे ते, वर बीर काय नसतंय.
वर काय नाही, वर काय नाही, काय आहे ते सगळं इथंच आहे. पण जगलेलं आयुष्य चांगल्या मार्गी लावा.
आम्हाला काय गरज होती आता यायची, पण आम्ही रोज येतोय, आम्हाला रोज एक नवीन कोणतरी सापडतो.
हा, असं रोज येता हो, तुमची हा सेवा भारी सेवा.
मग
बाबा काय विचार आहे, काय विचार नाही करायचा.
तुम्हाला काही जबरदस्ती केली नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही राहा, नाही वाटलं तर आम्ही आणून सोडतो.
परत उद्या आणून सोडतील तुम्हाला.
तुमची इच्छा आहे बाबा.
तुमची सर्व पत्री मदत करायला तयार आहेत ना ती.
हा,
नाही काय तर
गावचा ॲड्रेस द्या, गावचे ॲड्रेस पण सोडतील.
अजून एक सांगते, ह्याच्या पुढचं सांगते. आंघोळ बिंघोळ करा, स्वच्छ व्हा, दाढी कटिंग छान करा, 2 दिवस आमच्याकडे पाहुणचार घ्या आणि मग जा घरी तुमच्या तुम्ही. तुम्हाला आम्ही बसवून देतो गाडीमध्ये वाटलंच तर.
नको.
मग काय इच्छा, इथं राहायचं तुम्हाला?
मग आता काय,
इथं रे हा इथं काय सांगा बरं.
मग काय?
हे बघा डास किती पळतं इकडं तिकडं. हा होय बाबा, आता इथं पोलीस आले. हा त्या पोलिसांना आम्ही सांगितलं, बाबा रे तिथं हे बाबा बसलेत, ते बाबा असे असे अकोल्याचे आहेत, मग काय करणार तुम्ही? आणि पोलीस म्हणले जा मॅडम यांना घेऊन, मग काय करायचं? मला तर न्यावंच लागणार तुम्हाला, बरोबर आहे की नाही? मग तेव्हा तर तुमची इच्छा पण विचारली जाणार नाही, मग काय कराल तुम्ही?
मग काय करता?
होय, किती विचार करता बाबा
जा बाबा, जा त्यांच्या संग जा.
उरलेलं आयुष्य चांगलं घडवा तेवढं आहे तेवढं.
चांगलं आहे. हा, काय नाही, काय काय टाटा करता जीवनाला?
अजून 2-4 वर्ष चांगले जगणार.
टाटा करा, सुखी समाधानी राहा त्यांच्या पैसे.
आलेल्या आयुष्यभर आलेल्या संध्या हुकवल्या म्हणून इथं आहेत आपण.
हे चांगल्या संस्थांचे लोक आहे.
आता शेवट मरण्या क्षणाला तर चांगली संधी आली, त्याचा फायदा घ्या.
बिना पैशाचं. आणि तुम्ही आतापर्यंत पोट कसं भरलं सांगा मला बाबा, पोट कसं भरलं?
नाही 5,000.
अरे नको बांधू ना, जाऊन तर आहे ना तिथं.
मागून खातो.
मग किती दिवस?
नको जाऊ.
आपलं नशिबात असतं तर खायचं.
अजून आयुष्य 2-4 वर्ष वाढेल.
अहो पण तुमचं नशीबच तुमचं बदलायला आलंय तुमच्या समोर.
काय
ते माहिती आहे का, सवय लागलेली जी गोष्ट आहे ना, सवय लागली आहे ना आता ती, त्यामुळे
आता तुम्हाला मागून खायची गरज काय लोकांकडे हात पसरून? अभिमानाने जगता येईल तुम्हाला बाबा, स्वाभिमानाने जगता येईल तुम्हाला, चांगलं आयुष्य जगता येईल तुम्हाला.
चला, ते बाबाच्या डोक्यात उद्योग नाही पडू राहिला.
तुमच्या आयुष्याला किंमत आहे का नाही सांगा तुम्ही?
शंभो शंभो, ते बाबाच्या डोक्यात उद्योग नाही पडू राहिला.
हा,
जाऊ द्या, काय किंमत नाही किंमत आता राहिली.
अहो असं का म्हणता तुम्ही? असं नसतं बाबा. तुमच्या मनामधले ना वाईट विचार काढून टाका तुम्ही. किंमत नसते असं नसतं. माणूस मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत त्याला किंमत आहे. आम्ही तरी असं रस्त्यावरती नाही राहू देत बाबा, आम्हाला नाही योग्य वाटत. आम्ही आपलं तुम्हाला विचारलं तुम्हाला यायचं का म्हणून.
नाही अजून का?
बरं, तुम्ही आमचा आश्रम पाहिलाय का? नाही पाहिला की नाही? मग तुम्ही आता इथूनच नकार कसा देता सांगा मला? तुमच्यासारखी 100 माणसं आमच्याकडे आता आहेत, बरोबर? ती राहत आहेत का नाही आनंदाने? हा, अशीच कुठं कुठं सापडलेली माणसं आहेत आमच्याकडं, मग ती राहत आहेत, त्यांना काही त्रास नाही. तुम्हाला का बरं त्रास होऊ राहिला आतापासनं? हा सांगा,
भीती वाटते वाटते त्यांना फक्त. कशाची भीती वाटते?
तुम्हाला असं वाटतंय का किडण्या बिडण्या काढून घेतात लोक, मारतात, बांधून ठेवतात, तसं वाटतंय बाबा? तुम्हाला फोटो दाखवू का माझ्या आश्रमाचे? मी दाखवू का फोटो? आणा सर फोटो दाखवूया त्यांना आपले. ए
काय नका दाखवू.
अहो आपल्या असेल ती लेख लेख नाही आली, ही आली तुमच्या धावून पळून.
मग
विचार करा ना कुठल्या तरी गोष्टीचा.
कोणी विचारत नाही हो जगात, कोणी नाही.
मग 1 रुपयासाठी विचारते का कोणी?
आजकाल लोक आहे ना, संपत्ती संपली आपली, मुलाबाळांना दिली, नावावर केली की कोणीही विचारत नाही. त्या लोकांचीच अवस्था आहे. आमच्या आश्रमातली लोक बघा, हे बघा, बघितलं का त्यांनी काढलं बघा, बघा.
हे पण बाबा आम्ही लोणावळा रेल्वे स्टेशनमधनं घेतलेत. यूट्यूबला पण आहे आता व्हिडिओ. बघा बाबा काय करायचं सांगा. करा इथं आजची रात्र राहा, उद्या सकाळी परत इथं या. मग तर झालं.
नका नका. मला इथंच मारायचं आता, जायचं नाही कुठं.
जा बाबा.
इथंच मरायचं, इथंच मरायचंय. इथं काय एवढं असं स्पेशल आहे तुम्हाला इथंच मरायचंय?
काय?
काय इथं असं सांगा बरं, आम्हाला तरी कळू द्या ना. होय बाबा, इथं सगळेजण खायला देतात नाही का, वडापाव वगैरे मिळत असेल तुम्हाला, जेवण देतात हो ना? मग अहो बाबा असं नाही करू. आता किती वर्ष झालं तुमचं वय? हा, 70 पण तुम्ही पार केली असणार आहे, बरोबर आहे ना? केली का नाही? अहो तुमचा तो शर्ट कसा होता बाबा सांगा बरं. आतला हे ते काय, हे एवढा मळ असतोय का? हा, आता तुम्हाला आंघोळ घातली तर नुसतं काळं काळं पाणी सगळं खराब मळ निघेल. एक काम करू, जाऊ द्या, न्यायचं नाही यांना, दाढी कटिंग करून घेऊ यांची आपण, आणि ना आंघोळ घालून इथंच बसवू. चालतंय का तुम्हाला? ते पण नाही का? हे असंच घाणेरडं बसायचं का इथं? हा, काहीच करायचं नाही तुम्हाला?
इथंच करू वाटलं तर इथं करायची का?
मग
ग्लोव्ज घालून तुमचे लगेच करायची का?
तुम्ही आमच्या गावात आलात लोणावळ्यात, हा, ही माणसं बघा सगळी मदत करतायत तुम्हाला. मग तुम्हाला मदत, तुम्ही मदतीवरतीच अवलंबून आहे ना लोकांच्या. लोक देतात तेव्हा तुम्ही खाताय. मग आता लोक तुम्हाला आयुष्यभराचं म्हणतात चला आम्ही सांभाळतो, तरी तुम्ही यायला तयार नाही. म्हणजे काहीतरी खोट आहे ह्याच्यामध्ये मग. हा, काहीतरी तर तुम्ही लपवताय आमच्यापासून, बरोबर आहे का नाही? हो बाबा, अहो मीच बोलते, बोला की काहीतरी.
काय नाही करायचं.
काय नाही, तुमच्याकडनं येऊ द्या की मला उत्तर. आता ठीक आहे हो, हे 2-4 महिने जरा उन्हाळा आहे, जरा थंडी कमी असते. पावसात काय करणार तुम्ही? बोला, पावसात काय करणार? आजारी पडल्यानंतर कुठे जाणार तुम्ही? हातपाय तुमचे चालेनासे झाल्यावर कोणाकडे काय बोलणार? मला न्या दवाखान्यात म्हणून येतील का लोक धावून? आ, अहो साधं रस्त्यावरती एखादं कुत्रं मेलं तरी लोक उचलून बाजूला करत नाहीत बाबा. माणूस तर लांबच राहिला. आहे का नाही खरं सांगा तुम्ही बाबा. मी चुकीचं बोलत असेल तर मला मारा कानाखाली दोन. खरं आहे का खोटं आहे सांगा.
काय बोलायचं ते काय होई बोलायला तयार नाही, नाही बोलायला तयार नाही. इथं दिवस काढायचे तुम्हाला तर काढा बाबा, आता तुमचं नशीब आणि तुम्ही, आम्ही काय बोलणार. राहता इथंच मग, नाही का? पण एक लक्षात ठेवा, इथं काही रोज रोज झोपायला परवानगी नाहीये. हे काय असं धर्मशाळा नाहीये तेव्हा कोणी पण बाहेर गावचं येईल आणि इथं मुक्काम ठोकेल. हा, येतील 2 दिवस पोलीस बघतील, तिसऱ्या दिवशी हाकलणारच आहे ना इथून बाहेर. मग कुठे जाणार तुम्ही?
नवीन जागा.
मग काय, मग नंतर त्या झाडाखाली झोपणार, नंतर त्या गेटच्या बाहेर जाऊन कुठेतरी फुटपाथवर आडवे तिडवे झोपणार. पण राहणार तर बाहेरच की रस्त्यावर. आम्ही चांगलं तुम्हाला झोपायला कॉट देणार, गादी देणार, जेवण कपडे सगळे ते नकोय त्यांना. हा, पण आमच्याकडे पैसा नाही मिळत ना, इथं पैसा मिळेल. बरोबर आहे की नाही बाबा? पैसा मिळतो ना तुम्हाला?
खाट आहे प्रत्येकाला झोपायला गादी बघा, प्रत्येकाला खाट आहे बाबा. हे बघा सगळे तुमच्या सारखेच वयाचे आहेत. हा, एवढे चांगले उपक्रम करतात
चांगली संधी आली जायचं
बघा,
बाबा.
मुलाला.
जा
लक्ष ठेवा यांच्यावरती. आता हे नाही येते तर काय करणार आपण? येतो परत उद्याला आम्ही,
वृद्धाश्रम
इथंच राहणार. काय समजून उपयोग? तुम्ही का नाही म्हणताय सांगू का? पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला पैसा मिळणार नाही. जे लोक आता तुम्हाला देतात असं तुमचे केस बीस वाढलेले बघून, तुमचे खराब कपडे बघून लोक असे पैसे देतात, दया येते त्यांना तुमची. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तंबाखू मिळणार नाही, बरोबर आहे का नाही? किती दिवस मागून खाणार तुम्ही? हा,
आता आमच्या इकडे आश्रमशाळा आहे सगळे, मला जायचंच नाही आणि राहायचंच नाही.
मग जायचंच नाही, राहायचंच नाही, मग काय अशा मुक्काम ठोकायचा का मग रेल्वे स्टेशनवरती?
हा मग काय.
काय बाबा, हातपाय हलताय तोपर्यंत सगळं जग आपलंय. हातपाय थकले ना बाबा, कोणी कोणाचं नाहीये, लक्षात ठेवा. अहो तुम्हाला लोकांनी जेवण जरी ठेवलं ना पुढ्यात, हाताने उठून खायची पण ताकद नसल्यावर काय करणार तुम्ही?
सगळीकडे.
आता आपण या बाबांना खूप समजवण्याचा प्रयत्न केलाय, पण बाबा काही यायला तयार नाही वृद्धाश्रमामध्ये राहण्यासाठी. तर आज आपली ही पहिली भेट होती त्यांच्याबरोबर. कदाचित अजून 1-2 वेळा आपण त्यांना भेटलो तर ते कन्व्हिन्स पण होण्याची शक्यता आहे. आपण ती शक्यता नाकारू शकत नाही, पण बघूयात उद्या पण हे बाबा याच ठिकाणी आहेत का नाही ते. तर आपण आपल्या परी प्रयत्न केलेलेच आहेत, पण त्यांना तर काही येण्याची इच्छा नाही, त्यामुळे आपण त्यांना काही जबरदस्ती करू शकत नाही. त्यामुळे आता आम्ही परत निघालेलो आहोत.